विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता 7वी इतिहासामधील आठवा धडा आदर्श राज्यकर्ता याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न 1 आहे, पाठात शोधून लिहा. त्यातील पहिला प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील जोखमीचे प्रसंग कोणते होते? उत्तर पाहूया. अफजल खान भेटीचा प्रसंग, पन्हाळ्याचा वेढा, शाहिस्ता खानावरील छापा, आग्र्यातून करून घेतलेली सुटका हे सर्व प्रसंग शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील जोखमीचे प्रसंग होते. दुसरा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेप्रसंगी मोठी जोखीम पत्करणारे कोण? उत्तर आहे, शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेप्रसंगी मोठी जोखीम पत्करणारे हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर हे होते. पुढे प्रश्न 3 आहे, रोहिड खोऱ्याच्या देशमुखास शिवाजी महाराजांनी कोणती ताकीद दिली? उत्तर आहे, रोहिड खोऱ्याच्या देशमुखास शिवाजी महाराजांची आपले कर्तव्य पार पाडण्याविषयी ताकीद दिली. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांची कोणती प्रेरणा भावी पिढ्यांना आदर्श राहील? उत्तर आहे, शिवाजी महाराजांची स्वराज्य कार्याची आणि त्याचे सुराज्यात रूपांतर करण्याची प्रेरणा भावी पिढ्यांनाही आदर्श राहील. यानंतर प्रश्न 2 आहे, लिहिते व्हा. त्यातील पहिला प्रश्न आहे, रयतेचे नुकसान होऊ नये म्हणून शिवरायांनी सैनिकांना कोणती ताकीद दिली? उत्तर पाहूया. 1. शत्रूच्या स्वाऱ्यांमुळे प्रजा त्रस्त होत असे. अशावेळी रयतेची जास्तीत जास्त काळजी घेण्याचा महाराजांचा प्रयत्न असे. 2. शाहिस्ताखानाच्या स्वारीच्या वेळी महाराजांनी रोहिड खोऱ्याच्या देशमुखास रयतेसंबंधी आपले कर्तव्य पार पाडण्याविषयी ताकीद दिली. त्यांनी त्या देशमुखास गावोगाव हिंडून घाटाखाली जेथे सुरक्षित जागा असेल तेथे लोकांना नेण्यास सांगितले. यातीलच तिसरा मुद्दा आहे, या कार्यास एका घडीचा दिरंग न करणे असे त्यास बजावले. आणि 4. तसेच पुढे महाराजांनी त्याला सक्त ताकीद दिली की जर रयतेची अशी काळजी घेतली नाही तर मुघल सैन्य येईल, लोकांना कैद करेल आणि त्याचे पाप तुमच्या माथी बसेल. अशी ताकीद रयतेचे नुकसान होऊ नये म्हणून शिवरायांनी आपल्या सैनिकांना दिली.
यानंतर प्रश्न 2 आहे, शिवाजी महाराजांचे धार्मिक धोरण सहिष्णू होते हे कोणत्या बाबींवरून दिसून येते? उत्तर पाहूया. महाराजांचे धार्मिक धोरण सहिष्णू होते. जात, धर्म, पंथ यांचा विचार न करता स्वराज्यात त्यांनी सर्वांना समान वागणूक दिली. 2. महाराजांनी आदिलशाहीतील जो प्रदेश जिंकला होता त्या प्रदेशातील मुस्लिम धर्मस्थळांना अगोदर ज्या सवलती होत्या त्या पुढेही तशाच चालू ठेवल्या. याच उत्तरातील पुढचा मुद्दा आहे, शिवाजी महाराजांच्या धार्मिक सहिष्णुतेबद्दल तात्कालीन इतिहासकार खफी खान लिहितो, शिवाजीने आपल्या सैनिकांसाठी असा सक्त नियम केला होता की मोहिमेवर असताना त्यांनी मशिदीला धक्का लावू नये. कुराणची एखादी प्रत हाती पडल्यास तिला पूज्यभाव दाखवून ती मुसलमान व्यक्तीच्या स्वाधीन करावी. यावरून शिवाजींचे धार्मिक धोरण सहिष्णू होते हे दिसून येते. यानंतर प्रश्न 3 आहे, शिवाजी महाराजांचे लष्करविषयक धोरण स्पष्ट करा. उत्तर पाहूया. 1. महाराजांच्या लष्कराची शिस्त कडक होती. सैनिकांना वेतन वेळेवर मिळावे तसेच ते रोख रकमेत देण्यात यावे अशी व्यवस्था त्यांनी केली होती. महाराजांच्या मोहिमा झाल्यानंतर सैन्यास जे मिळेल ते त्यांनी सरकारात जमा करण्यात यावे अशा प्रकारची लष्करास सक्त ताकीद होती. पुढचा मुद्दा, लष्कराने लढाईत मिळालेला ऐवज लपवून ठेवल्यास त्यास कडक शासन केले जाई. सैनिकांनी मोहिमांमध्ये पराक्रम केल्याबद्दल त्याचा मानसन्मानही केला जाई. तिसरा मुद्दा, लढाईत सैनिकाला वीरमरण आल्यास त्याच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची ते काळजी घेत असत. त्याचप्रमाणे शत्रू सैनिक लढाईत शरण आल्यास त्याला चांगली वागणूकही देत असत. अशा प्रकारे शिवाजी महाराजांचे लष्करविषयक धोरण होते. यानंतर प्रश्न 3 आहे, एका शब्दात लिहा. त्यातील पहिला उपप्रश्न आहे, स्वराज्याच्या आरमारातील महत्त्वाचा अधिकारी. स्वराज्याच्या आरमारामध्ये दौलत खान हा महत्त्वाचा अधिकारी होता. शिवाजी महाराजांवर काव्य रचणारा तमिळ कवी सुब्रमण्यम भारती यांनी शिवाजी महाराजांवर काव्य रचले होते. बुंदेलखंडात स्वतंत्र राज्य निर्माण करणारा राजा छत्रसाल हा होता. आणि शेवटी पोवाड्याद्वारे शिवाजी महाराजांची महती सांगणारे महात्मा ज्योतिराव फुले हे होते. अशा पद्धतीने एका शब्दात आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे लिहिलेली आहेत.
या ठिकाणी पाठावरील स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायामध्ये आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण व्यवस्थितपणे पाहिलेली आहेत. या सर्वांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात या स्वाध्यायाचे लेखन करा. आजचा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.